नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बुद्धिमत्ताचे काही क्वेश्चन घेऊन आलेले आहेत. तर बघा, सर्वप्रथम जे चिन्ह असतात ते बदल करून काही एक्झाम्पल सॉल्व करायचे असतात. तर ह्या बेसवर हा क्वेश्चन दिलेला आहे या ठिकाणी. तर बघा, भागाकार हे चिन्ह अधिक दर्शवतं, तर भागिले हे चिन्ह अधिक दर्शवतं, वजा हे चिन्ह गुणाकार दर्शवतं, अधिक हे चिन्ह भागाकार दर्शवतं, त्यानंतर गुणाकार हे चिन्ह वजा दर्शवतं. तर आपण हे मांडून घेतलेलं आहे अगोदर, जास्त टाइमपास होणार नाही या हिशोबाने. तर बघा, खाली एक समीकरण पण दिलं आहे आणि या ठिकाणी ऑप्शन पण दिलेलं आहे. समीकरण दिलं आहे 200 अधिक 10 भागिले 4 गुणिले 3. तर या ठिकाणी आपल्याला जे सिम्बॉल आहेत किंवा चिन्ह आहेत ते बदलायचे आहेत. तर आपण सर्वात पहिलं 200 अधिक अधिक हे जे चिन्ह आहे ते भागाकार दर्शवतं, म्हणून आपण इथं भागाकार घेणार. अधिक हे चिन्ह भागाकार दर्शवतं म्हणून आपण भागाकार घेतला. 10 भागाकार हे चिन्ह अधिक दर्शवतं. 4 आता गुणाकार हे चिन्ह वजा दर्शवतं. अशा प्रकारे आपण जे चिन्ह आहेत ते बदललेत आणि समीकरण त्या ठिकाणी बदलले. आता हे सॉल्व करून घेणार आहे आपण. सगळ्यात पहिलं बॉडमासच्या पद्धतीनुसार सगळ्यात पहिलं आपण भागाकाराची पद्धत करणार आहे. तर 10 1 10, 10 2 20, तर आणि हा शून्य इथं दिला. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला सगळ्यात पहिलं बेरीज करायची आहे. तर बघा, 20 अधिक 4 वजा 3 अशा प्रकारचं समीकरण तयार झालं. आता 20 अधिक 4 म्हणजे 24 वजा 3, तर या ठिकाणी जे आन्सर येतं ते 21 येतं आणि या ठिकाणी ऑप्शनमध्ये 21 सर्च करायचं आणि त्याला टिक मार्क करायची. हे आपलं करेक्ट ऑप्शन आहे. त्यानंतर तर बघा, सेकंड नंबरचं एक्झाम्पल आहे. खालील समीकरणे योग्य ठरवण्यासाठी कोणत्या दोन चिन्हाची आणि संख्येची अदलाबदल, म्हणजे दोन चिन्हाची अदलबदल करायची आहे आणि दोन संख्येची अदलाबदल करायची आहे, तेव्हा हे समीकरण भेटेल. तर कोणते दोन चिन्ह आहेत आणि कोणत्या दोन संख्या आहेत? तर सर्वप्रथम आपण गुणाकार आणि वजाबाकी, गुणाकाराऐवजी वजा करू. तर सगळ्यात पहिले इथं मांडून घेऊ, ऐवजी वजा आणि वजाऐवजी गुणाकार, आणि तसेच 2 ऐवजी 3 घेऊ आणि 3 ऐवजी 2 घेऊ. आता हे एक्झाम्पल आपण कसं सॉल्व करणार आहोत, तर बघा या ठिकाणी तर 10, आता आपल्याला या ठिकाणी गुणाकाराऐवजी वजा घ्यायचे 2, त्यानंतर वजाऐवजी आपल्याला या ठिकाणी वजाऐवजी आपण इथे लिहिलं आहे वजाऐवजी गुणाकार घ्यायचा आहे, तर इथं वजाचे चिन्ह आहे म्हणून गुणाकार घ्यायचं 3 बरोबर 4. तर बघा या ठिकाणी आपल्याला एकदा गुणाकार करून घ्यायचा आहे. 10 वजा 10 वजा 3 गुणिले 2 बरोबर 4, 10 वजा 3 1 3, 3 2 6 बरोबर 4. तर हे एक्झाम्पल आपण सॉल्व केलेले, म्हणजे आपल्याला जर चिन्ह आपण बदलले तर ह्या प्रकारचं समीकरण तयार होतं. म्हणजे आपलं एक्झाम्पल गुणाकाराऐवजी वजा आणि 2 ऐवजी 3, म्हणजे ह्या दोन संख्या आपल्याला अदलाबदल करावा लागेल. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल या ठिकाणी, तर बघा नेक्स्ट एक्झाम्पल दिलं आहे, जर गुणिले म्हणजे वजा असेल, भागिले म्हणजे अधिक असेल आणि अधिक म्हणजे भागिले असेल आणि वजा म्हणजे गुणाकार असेल, तर खाली समीकरण दिलं आहे 10 अधिक 2 वजा 15 भागिले 3 गुणिले 5ची किंमत किती, तर याची किंमत काढायची आहे. तर ऑप्शन पण दिलेले आहे. तर हे एक्झाम्पल कशा प्रकारे आपल्याला सॉल्व करता येईल, तर चला हे एक्झाम्पल आपण सॉल्व करून बघूया कशा प्रकारे सॉल्व करता येईल. तर सगळ्यात पहिलं आपल्याला काय दिलेलं आहे, तर जर गुणिले म्हणजे वजा असेल, गुणिले म्हणजे वजा असेल तर आपण या ठिकाणी एकदा मांडणी करून घेऊया. गुणिले म्हणजे काय, तर वजा, आणि भागिले म्हणजे अधिक, अधिक म्हणजे भागाकार आणि वजा म्हणजे गुणाकार. तर आपल्याला ह्या हिशोबाने आपल्याला हे एक्झाम्पल सॉल्व करायचं आहे. तर बघा या ठिकाणी 10 अधिक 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 म्हणजेच भागिले घ्यायचे आपल्याला 2. आता इथं वजा बाकीचं चिन्ह आलं आहे, वजा म्हणजे काय, तर वजा म्हणजे गुणाकार, 15 भागाकार म्हणजेच काय अधिक 3 आणि गुणिले म्हणजे वजा 5. तर आपल्याला हे एक्झाम्पल सॉल्व करायचं आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला बे एक बे, बे पंचे 10, 5 गुणिले 15 अधिक 3 वजा 5. तर बघा हे एक्झाम्पल आपल्याला सॉल्व करायचं आहे. तर सगळ्यात पहिलं आपण गुणाकार करणार आहोत. 15 एक 15, 15 पाचे 75, 15 पाचे 75 अधिक 3 वजा 5.
आता आपल्याला या ठिकाणी बेरीज करायची आहे. 75 मध्ये 75, 76, 77, 78, 78 अधिक 78 अधिक 5, तर या ठिकाणी आपल्याला 73 येईल आणि आपलं 73 या ठिकाणी ऑप्शन सर्च करायचं आहे आणि तेच आपलं ॲन्सर आहे. तर अशा प्रकारे हे एक्झाम्पल आपण सॉल्व करू शकतो.